चोपडा तालुक्यात काही भागामध्ये पाऊस झाल्याने कोरडवाहू क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांनी पेरणी केली, परंतु त्यानंतर पाऊस न आल्याने शेतातील पीक पावसाविना मान टाकू लागल्याने व त्याची वाढ खुंटल्याने शेतकरी त्या पिकावर ट्रॅक्टरच्या साहाय्याने रोटा मारून पुन्हा पेरणी करताना दिसत आहेत. सुरुवातीला पाऊस पडल्याने शेतात पेरणी केली, त्यावेळेस खर्च लागला, परत आता शेतात रोटा करून बैलजोडीच्या साहाय्याने पेरणी करावी लागत आहे. अजूनही पावसाचा अंदाज नाही, जर पाऊस आला तर ठीक, नाही तर पुन्हा पेरणी करण्याची वेळ येईल. तरी देखील पाऊस येईल या आशेने शेतकरी दुबार पेरणी करत आहेत. शासनाकडून जी मदत मिळते ती देखील तुटपुंजी असते. त्या मदतीवर शेतकऱ्यांचं काही होत नाही. खताची, बियाणाची किंमत वाढली आहे, पण शेती करून मालाला भाव मिळत नाही, अशी भावना शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे.
पेरणी चालू आहे.
मुगाची पेरणी चालू आहे आमची.
आधी आता मोड आलेला आहे का?
हा मूग आम्ही 14-15 दिवस अगोदर पेरलेला होता. त्यावेळेस उत्तर महाराष्ट्रात मान्सून दाखल झाले असं दर्शवलं चॅनलवर, त्याच्यामुळे मग आम्ही पेरणी करून दिली आणि नेमका 9 तारखेला पाणी पडला. 9 तारखेला पेरणी केली आणि 10 तारखेला अजून पाणी पडून गेला, पण तो कमी पडला, त्याच्यामुळे कमी उतारा आला तो.
आधी मग मुंग पेरणी झाल्यानंतर मग त्यावेळेस खर्च किती आला होता?
त्यावेळेस आम्हाला जोडी आऊत वगैरे माणसं असं करून आम्हाला 10-12 हजार रुपये खर्च येऊन गेला होता.
तेव्हा आता पाऊस नाही आला तर मग ते मोड करावं लागतं.
हा. हा, मोड करावा लागला आणि त्यावेळेस मग बियाणं घरचं होतं. आता आम्हाला तर विकत घेऊन पेरावं लागतंय परत मोड आल्यावर.
म्हणजे आता शेतात पुढे मोड जे पीक आहे ते पावसाविना जे पीक मेलेलं आहे त्याच्या पुढे आपण रोटा करताय
हा, रोटा करून आता दुबार पेरणी करतोय.
आणि लगेच पेरणी करताय.
हा, दुबार पेरणी.
आणि अजून पाहिजे त्या प्रमाणात पाऊस पाहिजे तसं नाही.
नाही आणि परत येईल का नाही ती गॅरंटी. पावसाचं काय खरं आहे आता, असा एवढा 15 दिवस काढून दिले, मान्सून येत आहे जातात येतात, त्याच्यामुळे काय शक्य आहे की ते पुढे पूर्ण होईल असं.
आणि आता ते तरी आपण पेरण्याची हिंमत करताय.
हा, मग आता त्याला पर्याय नाही, शेतीचा आपला व्यवसाय आहे, त्याच्यामुळे आपला दुसरा पर्याय नाही कुठला.
बरोबर आहे. काही भागामध्ये पाऊस होतोय, काही भागात पाऊस होत नाही.
हा, सर्व निसर्गाचा खेळ आहे. आता बाकीच्या काही एरियामध्ये पाणी पडतोय, आमच्या नेमका 7-8 खेड्यामध्ये पाणी पाऊस पडत नाहीये, त्याच्यामुळे दुबार पेरणीचं संकट आहे आमच्यावर.
नाही, पूर्ण कोरडवाहू आहे.
पुरा कोरडवाहू आहे आमची शेती.
अच्छा. आणि शासनाकडनं काही मदत मिळत नाही.
काय नाही, काय तुटपुंजी मदतीने काय पूर्ण होतं हो शेतकऱ्याला? एवढं तर 2-4-5 हजार रुपये काय पूर्ण होतं? पैसे 20-20, 25-25 हजार रुपये एका वेळेस खर्च होतात आणि 2-4 हजार रुपयांना तुटपुंजी मदत असती, त्याच्याने काय पूर्ण होतं?
बरोबर. आणि बियाणे वगैरे सगळ्यांचा भाव वाढलेला.
हा, मग आता ते मग आपलं घरचं बियाणं आता आपण 100 रुपये क्विंटल, आपलं 1000 10,000 रुपये क्विंटलने मूग विकला तर आपल्याला 15,000 क्विंटलने मूग विकला जातो आता बियाण्याचा.
बरं.
150 रुपये किलो आहे बियाणं मुगाचं.
खतांचाही भाव वाढलेला आहे.
सर्व खतांचे तर भरपूर भाव वाढून गेले ना. आता जी 10-20ची बॅग होती ती तर मिळतच नाही काही ठिकाणी. आता असं होऊन गेलं, जे मेन खत आहे तेच मिळत नाही लोकांना.
शेतकऱ्यांचं ज्यावेळेस माल घेतो तेव्हा भाव नसतो.
नसतो त्यावेळेस भाव, आणि बियाणं विकत घ्यायला की त्यावेळेस भाव भरपूर दाबून पैसे घेतात बी बियाणेवाले सर्व.
किती आहे दादा हे क्षेत्र आपलं?
हे क्षेत्र आमचं 2.5 एकर आहे दादा.
2.5 एकर.
हो.
पूर्ण मूग
हा, मूग मोडून आला तर मूग.
Loknayak news.